मला वाटतं तेच माझं खूप चांगलं चित्र असं मला अजून तरी वाटतं आणि ते आवडतं मला चित्र. डिपेंड्स, प्रत्येकाचा विचार करण्याची जी पद्धत आहे ना ती वेगळी आणि तीच मजा आहे. ह्या जगात काही असं ओरिजिनल असं काही नाही आहे. मुळात मला माहिती नव्हतं की चित्र काढून ते विकून मी चालवू शकतो माझं रुटीन, हे माहितीच नव्हतं मला. आर्ट हे कसं आहे, सगळ्या गरजा संपल्यानंतर कोणाला तरी आर्टची गरज भासते असं आहे. त्यामुळे ते खूप डिफिकल्ट फील्ड आहे. काल मला एक माझा मित्र, तो त्याने बी फार्म काहीतरी केलं आहे आणि त्याने फार्मसी घातली आहे आणि तो बोलत होता की काहीच फायदा नाही आहे म्हणे म्हणायला लागला, <laughs> काही त्याचा वापरच होत नाही आहे सांगतोय तो. फॉर्म्युला आपण ते केमिस्ट्रीमध्ये हे शिकलो ते शिकलो, ते कुठे काहीच नाही आहे. आपण तो प्रॉडक्ट घेतो आहे, ती ऑइंटमेंट घेतो आहे, विकतो आहे, त्या लेवलवर आलं आहे. आणि पूर्वीची माझी जर चित्र बघितली ना तर सगळी ना ती अशी ब्लॅक अँड व्हाईट्समध्ये असायची आणि आता खूप असं म्हणजे मी कलरकडे वळलो आहे किंवा ते झालं आहे, कलरकडे आलं, त्यामुळे ते मला ते चित्र आठवतं कारण तो ब्लॅक आहे, व्हाईट आहे, हे आहे ते. आणि तो त्याची पण पेंटिंग, कारण तो स्वतः गे असल्यामुळे त्याची पेंटिंग्स काही वेगळी नरेटिव्ह आहेत, पण आत्मसात केलं आहे, जे काही शिकलं आहे, ॲब्झॉर्ब केलं आहे, ते मला आता द्यायची इच्छा खूप आहे. मुळात मला माहिती नव्हतं की चित्र काढून ते विकून मी चालवू शकतो माझं रुटीन, हे माहितीच नव्हतं मला. पण ह्या गोष्टी हळूहळू कळायला लागल्या, म्हणजे जसं की फील्डमध्ये गेल्यानंतर एक्झिबिशन असतं किंवा हे असं असतं तसं असतं, असे क्लायंट्स असतात, असं हवं असतं. सो ते सायमल्टेनियस स्टडी आहे आणि ती तुम्हाला मी कॅप्सूल फॉर्मॅटमध्ये अशी देऊ शकत नाही, कोणीच देऊ शकत नाही, प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव असतो. तर असे अप्स अँड डाऊन भरपूर येतात, डाऊन जास्त असतात आणि मग एखादा एक बेंचमार्क झाल्यानंतर मग तेवढं हे नसतं, मग तुम्ही एका बॉदरेशनमध्ये काम करत नाही, कळलं ना. फायनान्शियली म्हणजे पेंटिंगला चांगली किंमत आल्यानंतर मी एका पेंटिंगला सपोज मला 15 दिवसात करतो मी, एरवी एक महिना घेऊ शकतो, आणखी एन्जॉय करून करू शकतो, ते हे मिळतं स्वातंत्र्य आणखीन. म्हणजे प्रोडक्शन महत्त्वाचं आहे, पोचणं महत्त्वाचं आहे ना मला आता, इथे तिथे तिथे इथे दाखवायचं आहे मला, बाहेर दाखवायचं आहे. सो थोडी स्पीड हवी, ह्या गोष्टी पण लागतात.
मधल्या काळात कोरोना वगैरे ह्या गोष्टी आल्या, त्यामुळे आर्ट हे कसं आहे, सगळ्या गरजा संपल्यानंतर कोणाला तरी आर्टची गरज भासते असं आहे. त्यामुळे ते खूप डिफिकल्ट फील्ड आहे. म्हणजे मी प्रोफेशनल म्हणजे जे आर्टबद्दल बोलतो आहे, तसा स्कोप खूप आहे आर्टमध्ये. आर्ट टीचिंगमध्ये खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत की प्रायव्हेट स्कूल्समध्ये आता हैदराबादला वगैरे कितीतरी जॉब्स असतात आर्ट टीचरसाठी वगैरे. इथे ते तसं तेवढं नाही आहे. इथे आमच्या शाळेत इथे शिरोड्याला वगैरे आर्ट टीचरच नाही आहे, स्कूल्समध्ये नाही आहेत. गोव्यात बऱ्यापैकी आहेत आणि ते पण चांगले फाईन आर्ट्स झालेले प्रॅक्टिस करणारे आर्ट टीचर मुलांना शिकवत आहेत. मुलं चांगली तयार होत आहेत, अवेअरनेस होते. सगळं हिस्ट्री, जॉग्रफी, मॅथमॅटिक्स सगळं शिकवलं जातं. त्याच लेवलला आर्ट पण शिकवायला हवं. आर्टमध्ये म्हणजे आर्ट हेच नाही सांगत मी, आर्किटेक्चर यायला हवं, डिझाईन सगळ्या गोष्टीला डिझाईन लागते. मुळातनं का शिकवले जात नाहीत. काल मला एक माझा मित्र तो त्याने बी फार्म काहीतरी केलं आहे आणि त्याने हे घातलं, फार्मसी घातली आहे आणि तो बोलत होता की आपण काहीच फायदा नाही आहे म्हणे म्हणायला लागला, <laughs> काही त्याचा वापरच होत नाही आहे सांगतोय तो. फॉर्म्युला आपण ते केमिस्ट्रीमध्ये हे शिकलो ते शिकलो, ते कुठे काहीच नाही आहे. आपण तो प्रॉडक्ट घेतो आहे, ती ऑइंटमेंट घेतो आहे, विकतो आहे, त्या लेवलवर आले. व तेच शिकवा, पण ते व्यवस्थित इन डिटेल चॅनलाइज व्हायला हवं सगळं. एक नाही धड भाराभर चिंध्या. जसं अर्जुन कसा आर्चरीजमध्ये एक्सपर्ट होता, भीम गदा चालवण्यात. आता आपण ज्यावेळी एक उदाहरण म्हणून सांगतो, एखाद्या गॅरेजमध्ये लहान असतानापासून एक मुलगा वडिलांसोबत आहे, खेळतो तिकडे, हे करतो ते करतो, आणि तो पुढे जाऊन एक गॅरेज घालतो आणि एक ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग करतो. ह्याला जेवढा फॉल्ट कळेल लगेच, तर त्याला ते बघावं लागणार, हे करावं लागणार. मुळातच त्याच्यातनं आला आहे तो. अपग्रेड कसं करायचं, इम्प्रूव्ह कसं करायचं ते तिथेच कळतं ना. प्रॉब्लेम्स ॲक्च्युअल फील्डमध्येच कळतात ना उतरल्यानंतर. एखाद्या एक स्टाईल म्हणून जी आहे किंवा एक मी त्याला स्टाईल म्हणत नाही, it's expression, तर ती इव्हॉल्व्ह होते. म्हणजे हळूहळू हळूहळू गोष्टी बदलत जातात. आता मला वाटलं की मी एखाद्या आर्टिस्टचं बघितलं आणि तसं केलं तर तसं होऊ शकत नाही, ती कॉपी होते. मग ते तुमचं असं काही येत नाही ना त्याच्यात. मग ते ऑफकोर्स म्हणजे ह्या जगात काही असं ओरिजिनल असं काही नाही आहे. आपण सगळं एकमेकांकडून शिकत असतो, ते येत असतं, कॉन्शियसली येत असतं, काही सबकॉन्शियसली काही गोष्टी घडत असतात.
तर आर्टसुद्धा असं आहे की ह्या गोष्टी आपण ज्या आता दैनंदिन ज्या आपण जगतो, काही बघतो, ह्या गोष्टी स्टोअर होतात आणि त्या एका विशिष्ट पद्धतीने मांडल्या जातात. म्हणजे माझ्या बाबतीत मी सांगतो तर आता खूपशा माझ्या चित्रांमध्ये तुम्ही बघणार की आर्किटेक्चर आहे आणि ह्युमन बिईंग आहे. तर एक पुरुष आणि प्रकृती ही जी एक संकल्पना आहे की ह्युमन बिईंग अँड नेचर, तर तो मी कसा बघतो आणि माझ्या मेमरीमध्ये काय स्टोअर आहे तर त्या मी मांडत असतो. आता जसं की पर्टिक्युलरली गोव्यात गेलं तर तिथलं मला आर्किटेक्चर खूप आवडतं. कुठे म्हणजे आता गेल्यानंतर आता इथे हा दीपस्तंभ आहे किंवा हे आर्चीज आहेत. आता बेसिकली माझ्या चित्रांमध्ये मला दिसेल की व्हॉल्यूम दिसेल, म्हणजे इमेज बघितली ना तर व्हॉल्यूम दिसणार, तो बल्जनेस किंवा काही आता हे ॲक्वेरियमचं हे आहे किंवा ती लेडी आहे, तर मला तो व्हॉल्यूम, फुलनेस ते दाखवायला आवडतं. आणि तसंच मी बाहेर बघताना लँडस्केप वगैरे तशी बघतो त्या गोष्टी. आता ते आर्च आहे ना हे त्या मंदिराचं, तर ते असं आहे, नेगेटिव्ह स्पेस आहे, पण ते तो ज्यावेळी ती लाईन बघतो त्यावेळी काहीतरी मोठं आहे त्याच्यात. सो ती मिस्ट्री आहे त्याच्यात. प्लस वेगवेगळे लोक, त्यांचे कॅरेक्टर्स किंवा बियर्ड कोणाची अशी आहे, तो असा चष्मा लावतो, तो असे कपडे घालतो, कलरफुल, तो पॅटर्न, ह्या सगळ्या गोष्टी मी बघत असतो, ऑब्झर्व करत असतो आणि ते दाखवणं आवडतं मला इन डिटेलमध्ये. तर आणि थोडंसं ड्राफ्टमॅनशिप असते त्याच्यात. तुम्ही जर ॲबस्ट्रॅक्ट वगैरे बघितलं तर ते एक ॲबस्ट्रॅक्ट आहे, पण माझं तसं नाही. मी एखादी गोष्ट घेऊन त्याला रिलेट काय होऊ शकतं, काय येऊ शकतं, काही गोष्टी अचानक येतात, म्हणजे एलिमेंट्स येतात, तर त्या सगळं स्पोरॅडिक त्यावेळी घडतं सगळं असं आहे. आणि जास्त करून मला इंडियन आर्किटेक्चर आवडतं, इंडियन स्कल्पचर्स म्हणजे जे की अजंठा एलोरा तुम्ही बघितलं असणार, खजुराहो किंवा इंडियन मिनिचर्स, आणि साधारण ही कलर स्कीम्स वगैरे तिथून जास्त इन्स्पायर झाले मी. आणि ऑफकोर्स तेवढं गुरूंकडून पण आपण खूप काही शिकतो. आमचे सर लक्ष्मा गौड त्यांचे चित्र मला खूप आवडतात. तसं गोव्यातला FN Souza, KG Subramaniam, Ghulam Mohammed Shaikh सारखे आर्टिस्ट पर्टिक्युलरली आपल्याला आवडतो ते आपण बघतो आणि त्याच्यातनंच आपलं जग शोधत असतो. सगळ्याच गोष्टी काही चांगल्या दिसतात किंवा चांगल्या दिसू शकतात असं नाही, मग काही ओमिट करणं पण महत्त्वाचं आहे, मग तिथे ते ब्लॉक करणं महत्त्वाचं आहे. सगळ्याच गोष्टी ठेवून मग ते ओव्हरऑल त्याच्यात सिम्पथी आहे का, कलर बॅलन्स झाला आहे का, ह्या ज्या टेक्निकल ज्या आर्टच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण थोड्या ठेवाव्या लागतात डोक्यात. कंपोजिशन, कलर ॲप्लिकेशन, हे जे टेक्निकल जो पार्ट आहे, रेंडरिंग, टेक्स्चर, हे कितपत असायला हवं, काय असायला हवं, ते कॅल्क्युलेशन असतं प्रत्येकाचं. म्हणजे एखाद्याचं पेंटिंग म्हणजे फुल टेक्स्चरच असतो किंवा एखाद्याचं फुल कलरच असतो. मार्क रोथकोचं कलरच फुल लावायचा, तो फुल कलर म्हणजे त्याचं पेंटिंग, टेक्स्चर म्हणजे पेंटिंग, असं प्रत्येकाच्या वेगवेगळ्या. आता कोलते वगैरे, प्रभाकर कोलते वगैरे वगैरे ते ॲबस्ट्रॅक्ट करतात, तर ते सांगतात की पेंटिंगला माझ्या मिनिंग नाही आहे. मी आपण करतो पहिली, काय करायचं ते करतो आणि मग विचार करतो म्हणतात. विचार करून पेंटिंग <laughs> करायचं नाही. सो मला वाटतं की ते डिपेंड्स, प्रत्येकाचा विचार करण्याची जी पद्धत आहे ना ती वेगळी आणि तीच मजा आहे, वेगळेपणातच मजा आहे.
इंडिव्हिज्युअल
हो, इंडिव्हिज्युअल नाही असं मी म्हणत नाही आहे, कारण <laughs> it depends again.
एक्सप्रेस असं नाही, As a artist प्रत्येकालाच वाटतं की आपण एक्सप्रेस व्हायला पाहिजे.
हो, मुळात म्हणून आर्टिस्ट होतो ना आपण, कॉपी करण्यासाठी नाही होत ना.
काय म्हणतात त्याला, बॅलन्स.
काहीतरी आपण आता त्याच्यासाठी एक उदाहरण सांगतो की युरोपमध्ये वगैरे पण जे आर्टिस्ट, तिथे एक वेगळीच संकल्पना आहे की शिकतात वगैरे, ते चांगलं प्रॉपर अकॅडमिक हे करतात आणि पेंटिंग पण करतात, हाफ डे कुठेतरी जॉब करणं, हॉटेलमध्ये जॉब करणं, हे करणं आणि आर्ट करणं. पोलंड बिलंडसारखे असे देश आहेत ना, जे प्रिंट मेकिंगमध्ये वगैरे त्यांचे जर ग्राफिक्स प्रिंट्स वगैरे बघितले ना, तर ते क्वालिटी जर बघितली ना, डेडिकेशन कळतं त्याच्यात, एवढा ते वेळ देऊन करतात आणि ते मॅनेज, म्हणजे अर्धा दिवस काम करणं कुठेतरी, अर्धा दिवस आर्ट करणं, हे असं पण होऊ शकतं. There are various ways out. आता आपण फॉर एक्झाम्पल आम्हाला जे आर्ट हिस्ट्रीमध्ये जे शिकवलं गेलं, मोनालिसा मी बघितली नाही प्रत्यक्षात, किंवा जे रेम्ब्रांट वगैरे त्यांची ओरिजिनल मास्टरपीस बघितलेच नाही, फक्त रिप्रोडक्शन्स बुक्समधून बघतो आहे मी. अजून फक्त मी वाचलं आहे त्याच्याबद्दल आणि मला ती क्युरिओसिटी झालेली आहे, पण प्रत्यक्षात तो अनुभव मी कधीच घेतलेला नाही. असंच आहे, पण ज्या इच्छा आहे घ्यायची तो एक्सपिरियन्स वेगळा असणार आणि हे तेवढं लिमिटेड हे आहे, फक्त माहिती आहे मला त्याच्याबद्दल. सो जे पेंटिंग आहे ना, त्याचा जो स्ट्रोक्स असतात, जे प्रॅक्टिकली आता स्कल्पचर आहे त्याला हात लावल्यानंतर जे फिलिंग येतं, ह्या गोष्टी खूप मॅटर होतात. सो ती त्याच्यात क्विकली जे रिलेट होऊ शकतो ना, म्हणजे एखादा बघणारा तो AIमध्ये तेवढा रिलेट होणार असं वाटत नाही मला, कारण I don't know, परत मला ते तेवढं इनडेप्थ माहिती नाही AI काय करू शकतं, किती एक्स्ट्रीम जाऊ शकतं. ते माझ्या लिमिटमध्ये आहे ते मी सांगतो की तो जो फील आहे तो जर AI capture करू शकतो तर ते मोठं चॅलेंज म्हणू शकतो मी आर्टिस्ट लोकांना AIचं. प्रिय एका मला वाटतं इथे नाही आहे तो प्रिंट, एक ॲचिंग केलेलं मी प्रिंट 2007मध्ये. आणि जसं मी माझ्या मित्राच्या स्टुडिओमध्ये काम करायचो, विराज नाईक त्याच्या, तर त्या स्टुडिओमध्ये तिथे कायम मांजरं अशी फिरायची आणि मग कधी मासे खायचे, हे खायचे, ते खायचे. तर त्यावेळी 2007मध्ये मला आठवतं आहे, एक असंच आम्ही पोर्टफोलिओ म्हणून केलेले आणि त्यावेळी मी एक प्लेट केलेली ॲचिंग आणि त्याच्यात मी एक ब्लॅक काळं मांजर काढलेलं, फुल ब्लॅक बॅकग्राऊंड आणि एक व्हाईट मासा. मी दाखवतो तुम्हाला नंतर ते. तर कोइन्सिडन्स म्हणजे काय झालं की त्याच वर्षी फेब्रुवारीमध्ये माझे वडील एक्सपायर झाले. आता ते आठवतं का मला की कारण, आणि पूर्वीची माझी जर चित्र बघितली ना तर सगळी ना ती अशी ब्लॅक अँड व्हाईट्समध्ये असायची, आणि आता खूप असं म्हणजे मी कलरकडे वळलो आहे किंवा ते झालं आहे, कलरकडे आलं, त्यामुळे ते मला ते चित्र आठवतं, कारण तो ब्लॅक आहे, व्हाईट आहे, हे आहे ते. तर त्यावेळी ती घटना घडली म्हणून मला ते चित्र ना त्या घटनेशी हे असल्यामुळे ते माझ्या लक्षात राहतं. It's a sad memory actually, पण ते मला खूप जवळ आहे ॲक्च्युली ते चित्र त्या गोष्टीमुळे. काही नाही त्याच्यात. आणि मला वाटतं तेच माझं खूप चांगलं चित्र असं मला अजून तरी वाटतं आणि ते आवडतं मला चित्र. दाखवतो तुम्हाला. मग तुम्ही आता ही स्टोरी सांगितल्यामुळे लगेच रिलेट व्हाल, आणि ती स्टोरी पण महत्त्वाची असते पेंटिंगमध्ये असं वाटतं मला, की सांगितलं ना की लगेच आपण त्या अँगलने हे करतो, रिलेट होतात. खूप चांगलं आहे जर आर्टिस्ट अशा अशा ह्याच्यावर भाष्य करतोय, दाखवतोय, तर ते पण व्हायला हवं त्या गोष्टी. कारण असं जर तुम्ही काही उदाहरणं घेतली कंटेम्पररी आर्टिस्ट जे काम करतायत ना, तर ते एखादा इश्यू घेऊन काम करतायत किंवा आता आर्टिस्ट आणि ॲक्टिव्हिस्ट म्हणून काम करतायत. म्हणजे गोव्यात गेलं तर मायनिंगबद्दल असं बोललं जातं आणि काही आर्टिस्ट तो टॉपिक घेऊन काम करतायत, ते दाखवत आहेत, ते प्रकर्षाने हे असं असं घडतं आहे, मग ते हे मीडियम घेऊन दाखवत आहेत लोकांना, आणि तो त्यांचा हे आहे म्हणजे काम करण्याची ती एक स्ट्रीमलाईन आहे, त्यांची पद्धत आहे तशी, तो कॉन्सेप्ट आहे. तर वेगवेगळं हे असू शकतं आर्टिस्टचं. म्हणजे आता FN सुजासारखा माणूस तो त्याची चित्र जर तुम्ही बघितली तर सामान्य माणूस ती घरात लावू पण शकणार नाही. न्यूड्स किंवा टॉर्चर असे ते काही इमेजरीज आहेत. तर तो आपलं जे मेमरीमध्ये किंवा काय जे काय आहे ते त्याने एक्सप्रेस केलेलं आहे. मग ते वाईट हे ते त्या गोष्टींचा विचार नाही केला म्हणून तो आज. आणि अशी खूप सारी म्हणजे आर्ट हिस्ट्री ज्यावेळी आपण शिकतो ना त्यावेळी खूप साऱ्या आर्टिस्टबद्दल शिकायला मिळतं, त्यांचं विचार करण्याची पद्धत, काम करण्याची पद्धत शिकल्यानंतर आपणाला कळतं की आपण काय एक्झॅक्टली विचार करतो. ह्या गोष्टी इतरांना बघितल्यावर सुद्धा क्लॅरिटी येते. म्हणून ते फॉर्मल एज्युकेशन थोडं इम्पॉर्टंट आहे. म्हणजे रीडिंग. ते भूपेन खक्करचं एक पेंटिंग आहे की you cannot please all, म्हणजे सगळ्यांना आवडतं तसं पण तुम्ही जगू शकत नाही, स्वतः स्वतःला शोधा. आणि तो त्याची पण पेंटिंग, कारण तो स्वतः गे असल्यामुळे त्याची पेंटिंग्स काही वेगळी नरेटिव्ह आहेत, पण कॉमन माणूस हे करणार नाही, कॉमन माणसासाठी नाही. सो बेसिकली ते एक्सप्रेशन लेवलवर बघायला हवं माझ्यामते. एवढं हे होऊन बघायची गरज नाही, ओपन माइंड ठेवून ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं आहे. हुसेनची स्टोरी माहितीच असणार तुम्हाला. त्याची लेट इयर्स बाहेर गेली ना लंडनमध्ये, कितीतरी केसेस घातले, त्याला भारतातला आर्टिस्ट एकदम, त्याचं कंट्रीब्युशन खूप मोठं आहे इंडियन आर्टसाठी. त्याच्यामुळे हे इंडियन आर्ट मार्केट वगैरे हे बोललं जातं एवढं कोटी हे ते, पण तो त्या ज्या स्पिरिटने काम केलं आहे त्याने आणि आर्ट कुठे नेऊन ठेवलं आहे, त्याचा शेवट देशाबाहेर झाला. मला आता जे काही मी आत्मसात केलं आहे, जे काही शिकलं आहे, ॲब्झॉर्ब केलं आहे, ते मला आता द्यायची इच्छा खूप आहे. म्हणजे ज्यांना आता मुलांना सपोज इंटरेस्ट आहे काय, तर त्यांना शिकवायची इच्छा आहे आणि अवेअरनेस. आणि स्पेशली सिंधुदुर्गात मला आर्टसाठी काहीतरी करायचं आहे, मुलांना घडवायची इच्छा आहे. म्हणजे चांगलं आर्ट कॉलेज आणि चांगले रिसोर्स पर्सन्स वगैरे, जसं मी फिरत असतो, सो आता आणू शकतो मी काही एक्सपर्टीज वगैरे आणि त्यांच्या थ्रू त्यांना गाईड करणं वगैरे, ह्या गोष्टी मला फ्युचरमध्ये करायच्या आहेत आणि ते सिंधुदुर्गातच करायच्या आहेत.
हे कॉन्ट्रास्ट होऊ शकतं, कारण आपल्याला जे मिळालं ते गोवा राज्याकडून मिळालं.
हो,
वाय सिंधुदुर्ग?
कारण मिळाले तिथं असे तरी जन्म माझा इथे झाला आहे, जन्म इथे झाला आहे माझा. आणि असे जॉग्रफिकली मी हे करत नाही आहे, पण असं वाटतं आता मी इथे राहतो ना, मग इथे ते दिसत नाही आहे मला, तर ते इथे मला क्रिएट करायचं आहे. नाही, मी बघतो ना की आता स्कूल्समध्ये काही वर्कशॉप्स वगैरे मागच्या वर्षात ज्यावेळी घेतले ना, तर मुलांमध्ये दिसतं ते करू शकतात, हे त्यावेळी कळतं आम्हाला, म्हणजे वर्कशॉप वगैरे घेतल्यानंतर की कोण काय करू शकतो. तर तसंच इथे पण व्हायला हवं आपल्या कोकणात. आणि मग ह्या दोन्ही म्हणजे गोवा, महाराष्ट्र किंवा सिंधुदुर्ग मिळून ह्या जॉग्रफिकल ह्याच्यासाठी काहीतरी, गोव्यात जशी कला अकादमी आहे तशी इथल्या लोकांसाठी पण तसं सेंटर फॉर आर्ट्स, तसं काहीतरी तसं स्वप्न बाळगतो मी, म्हणजे तशी इच्छा आहे काहीतरी करायची. सेल्फसाठी मी अजून सांगतो मी की असं मी ठरवून असं काही करत नाही, मी काहीतरी ना असं घडतं आहे माझ्या बाबतीत असं वाटतं मला. म्हणजे मी विथ डेडिकेशन जे काही करतो आहे ना, तर त्याचं फळ मला असंच मिळणार असं मी कधीच माझ्या डोक्यात आजसुद्धा नाही आहे.
पण अशी ऑपॉर्च्युनिटी ऑटोमॅटिक तयार होते आणि तिथे मी जातो, तिथे मिळतं मला यश. आता मला मिनिस्ट्री ऑफ कल्चरची फेलोशिप मिळाली, रिसर्च फेलोशिप सिंधुदुर्गात. मला वाटतं ह्या फाईन आर्ट्समध्ये कोणच नाही आहे, गोव्यातसुद्धा मला पहिलीच मिळालेली ती. अप्लाय कोण करत नव्हते.
अच्छा.
आणि आता मी सिनियर कॅटेगरीमध्ये साठी माझ्या फर्स्ट राऊंडमध्ये मी सिलेक्ट झालो आहे ऑल ओव्हर इंडियामधून. आणि तो रिसर्च हे आहे प्रिंट मेकिंगबद्दल, 2 वर्ष काम करायचं, एक्सक्लुझिव्हली तेच करायचं असं आहे. तर असं विचार करत नाही, फक्त असं आहे की मला दाखवायची आहे कामं इथे मुंबई, दिल्ली किंवा बाहेर चांगलं काम करायचं आहे, दाखवायचं आहे. बाकीच्या गोष्टी घडणार आहेत त्या घडणार आहेत. I don't know ते अशाच घडणार आहेत की काय.
आर्ट एक्झिबिट करायचं.
हो, चांगलं आहे ते ॲप्रिशिएट होणार, चांगलं नाही आहे तर ते ह्या प्रिंटातली ती स्टोरी सांगतो मी की तिथे मी माणसामधले ॲनिमल इन्स्टिंक्ट्स दाखवायचं स्टोरीमधून काम केलेलं आहे. इनडायरेक्टली तो माकड हा माणूसच आहे, पण माणूस न दाखवता मी तिथे हे केलं आहे. पण ते जे इन्स्टिंक्ट्स असतात ना टुवर्ड्स अट्रॅक्शन किंवा ते सिडक्शन वगैरे, हा it's not direct but straight away जसं सुजा वगैरे दाखवतो तसं नाही आहे. कारण मी त्या लिमिटेशनच्या बाबतीत खूप विचार करतो <laughs> परत. तर तो जो प्रिंट ललित कला अकॅडमीचं फर्स्ट प्रिंट बिनाले म्हणून त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे, इंटरनॅशनल प्रिंट बिनाले होतं ते. आणि त्याच्यात 128 देशांमधून एंट्री झालेल्या आहे. सगळे पोलंड बिलंड मी आता सांगतो ना, ते सगळे चांगले चांगले प्रिंट्स होते त्याच्यात. आणि त्याच्यात 8 अवॉर्ड्स काढले जातात, तो अवॉर्ड मिळाला आहे, नॅशनल अवॉर्ड ते ह्या प्रिंटसाठी. आणि जे कसं आहे आता जनरली पेंटिंग हे सगळ्यांना माहिती आहे, परत हा ग्राफिक्स, हा प्रिंट मेकिंग जो विषय आहे ना, तो परत तेवढ्या लोकांना माहिती नाही आहे ॲक्च्युली. आणि भारतात पण तो तसा खूप लोक प्रॅक्टिस करत नाही आहेत. का तर ह्याला खूप वेळ लागतो. पेंटिंग एका दिवसात होऊ शकतं, एका तासात होऊ शकतं, 5 मिनिटातसुद्धा होऊ शकतं, टेम्परामेंटवर आहे ते. तर ही एक प्लेट करायला तुम्हाला 8 दिवस वगैरे लागतात कंटिन्युअस.